मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस मैदान पार पडतं आहे. 2025मधलं सर्वात मोठ्या रकमेचं म्हणजेच 5 लाखाचं मैदान जयंत केसरी 2025. या मैदानात मित्रांनो हे पर्व तिसरं असणार आहे. गेल्या वर्षी पर्व दुसरं झालं, त्या मैदानात फ्लॅट बक्षीस देण्यात आला होता आणि फ्लॅटचा मानकरी ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा असतात म्हणून ओळखलं जातं तो म्हणजेच रायफल 81 81 याच मैदानात फ्लॅटचा मानकरी होऊन तेव्हापासून त्याला मोठ्या मैदानाचा मोठा असतात असं म्हणलं जावं लागलं. आणि त्याच्यासोबत होता कळंब्याचा शंभू या जोडीने एक नंबर केला होता. तसंच या वर्षाचं पर्व तिसरं 5 लाखाचं मैदान पार पडते आणि या मैदानात मोठमोठे महारथी येणारच मित्रांनो. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या मैदानात मोठी रक्कम 5 लाख आहेच, त्याच हिंदकेसरीचा मानसुद्धा मिळणार आहे. असं हे सांगली जिल्ह्यातील पहिलंच हिंदकेसरी मैदान कासेगावकरांचं हिंदकेसरी मैदान उद्या पार पडते. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर येणार आहे. आणि बकासूरची अशी चर्चा होती की बकासूरसोबत आपल्याला घोटकरांचा छोटा सर्जा पाहताना पाहायला मिळेल. सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा आहे की बकासूरसोबत घोटचा सर्जाच पळावा. त्यामुळे घोटचा सर्जा नसेल तर मग घोटचा सर्जा नसेल तर असे सुद्धा चर्चा होती की बकासूरसोबत लखन असेल, नाहीतर चिक्या असेल, नाहीतर रायफल 81 81 हा दिसू शकतो. पण मित्रांनो, आताच्या या घडीला तरी असं समजतं आहे की लखनचा पायरा आझादसोबत आहे, त्यामुळे लखन नसेल असं 99.99% तरी वाटते. आणि मग लखन नसेल तर 99.99% असू शकतो कारुणेकरांचा चिक्या. आणि जर चिक्या नसेल तर आता एक नवीनच नाव समोर येतं, ते म्हणजे पालेगावकरांचा बादल. होय मित्रांनो, उद्या बकासूरसोबत 99.99 99 99% दिसू शकतो पालेगावकरांचा बादल. बघूया उद्या समजेल नक्की कोण पळतंय. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण जर पाहिलं तर हे मैदान पडले त्यामुळे तेव्हापासून असं सुद्धा सांगितलं जातं की बकासूरसोबत उद्याच्या मैदानासाठी राजधानी एक्सप्रेस बालमा, ज्याला सातारा हरिण म्हणून ओळखलं जातं, असा हा बालमा जवळजवळ 100% हा पायरा फिक्स झाला होता मित्रांनो. पण बालमाच्या पायाला लागले की जे साहेब केसरी मैदान झालं त्या मैदानात पायाला लागल्यामुळे बालमा आजार असल्यामुळे बालमा उद्या मैदान दिसणार नाही. पण असं सुद्धा सांगितलं जातं की आज संध्याकाळी बालमा म्हणजे 100% रिकवर झाला, तो पळू शकतो. त्याला आता सध्या तरी कोणताही सुद्धा आजार नाही, त्यामुळे आज संध्याकाळी निर्णय घेण्यात येईल बालमा नक्की उद्या पळणार का नाही समजेल आपल्याला. त्यामुळे बकासूरसोबत चिक्क्या नाहीतर पालेगावकरांचा बादल किंवा बालमा या तिन्हीपैकी एक पायरा आपल्याला दिसू शकतो. बघूया. त्यानंतर मित्रांनो गेले काही दिवस अशी चर्चा होती की मथुर या मैदानासाठी येणार नाही, कारण आपण जर पाहिलं तर मथुर बिनजोडमध्ये बिझी आहे सध्या, म्हणजे जर रोज नवीन नवीन बिनजोड होत आहेत, बिनजोडचा मानकरी होतोय, असा हा मथुर बिनजोडचा बादशाह येणार नाही असं सांगितलं जात होतं. पण उद्या आता या मैदानासाठी हिंदकेसरीचा मान मिळणार आहे. त्यामुळे माझ्या माहितीनुसार तरी मथुर उद्या 90% दिसू शकतो. कारण आपण जर पाहिलं तर जिथे जिथे मानाचं मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे, म्हणजे जिथं जिथं जुनं आणि पारंपरिक मानाचं मैदान आहे तिथे मथुर आपल्याला 100% दिसतोच. त्यामुळे शक्यता आहे मित्रांनो की नक्कीच मथुरचं नियोजन बदलू शकतो आणि मथुर उद्या मथुरचा नक्कीच आपल्याला धप्पा मिळू शकतो उद्या, असं मला तरी वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मथुर उद्या दिसेल का नाही? जो निर्णय घेतला आहे मथुरला न पळवण्याचा मैदानात, त्याच मैदानावर राहुलभाई पाटील ठाम राहतील की उद्या मथुर पळेल मैदानात? तुम्हाला काय वाटतं एकदा कमेंट करून नक्की सांगा. मथुर जर आला तर मथुरसोबत कोण दिसेल? तर मथुरसोबत कॉकटेल दिसू शकतो किंवा गुरु दिसू शकतो संदीप काका यांचा, नाहीतर मग एक नवीन चेहरा आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण 99.99% मथुरसोबत आपल्याला कॉकटेल दिसू शकतो. मित्रांनो, जेव्हा असं समजलं की या मैदानाला जयंत केसरी मैदानाला हिंद केसरीचा मान मिळणार, तेव्हापासून सर्वत्र एक चर्चा चालू झाली. आणि चर्चेनंतर असं सुद्धा आता समजतं की काही जण म्हणतात की हे जयंत केसरी एका नेत्याच्या नावाने मैदान घेतलं जातं आहे आणि नेत्याच्या मैदानाने सलग 3 वर्षे होणार मैदान, म्हणजे 3 वर्ष असो नाही तर पारंपरिक असो, किती वर्षाचं असो, पण एखाद्या नेत्याच्या नावाने मैदान घेतलं जातं आहे आणि त्या मैदानाला हिंद केसरीचा मान देणं हे कुठेतरी चुकीचं आहे, असे चर्चा होताना दिसते मित्रांनो. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर हे शेवटी संघटनेचा निर्णय आहे आणि संघटनेने नक्कीच मीटिंगमध्ये योग्य तो निर्णय घेऊनच हा निर्णय घेतला असेल, योग्य ते चर्चा करूनच. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे जयंत केसरी एका नेत्याच्या नावाने मैदान होणाऱ्या मैदानाला हिंद केसरीचं मान देणं बरोबर आहे, योग्य आहे की नाही, हे कमेंट करून नक्की सांगा. शेवटी प्रत्येकाचं मत असतंय आणि सोशल मीडियाचं युग आहे, जो तो आपापले मत मांडत असतो. नक्कीच हा निर्णय योग्य तो म्हणजे चर्चा करून संघटना एकत्र बसून निर्णय घेतला असेल, संघटनेच्या बाजूने तर हा निर्णय योग्य आहे. आणि जर आपण पाहिलं तर सांगली जिल्ह्यात अजून तर एकसुद्धा हिंदकेसरीचं मानाचं मैदान होत नाही. आणि हे मैदान आपण जर पाहिलं तर गेले 3 वर्षे किंवा असेल किंवा याच्या आधीसुद्धा झाले असेल, बक्षीससुद्धा शेतकऱ्याचा विचार करून घेतलं जातं आहे मोठं आणि नियोजनसुद्धा चांगलं असतं आहे. त्यामुळे त्याने नक्कीच योग्य निर्णय घेतला असेल. तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. पण मित्रांनो, नक्कीच कासेगावकर आणि सांगलीकर या निर्णयामुळे कुठेतरी खुश असतील, कारण कोणते कुठलं का मैदान असणार, म्हणजे शेवटी एक कुठल्या तरी मैदानाला हिंदकेसरीचा मान मिळतो हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आजच्या या युगात जर आपण पाहिलं तर मैदानात बक्षिसाला महत्त्व नाही, कितवा नंबर येतो त्याला महत्त्व नाही, तर त्या नावाला आणि गुलाला महत्त्व आहे. आणि हिंद केसरी मैदान म्हणजे कितीतरी शेतकरी आपले पिढ्यानपिढ्या घालवतात, वर्षानुवर्षे कष्ट करतात, तेव्हा कुठेतरी त्यांना हा मान मिळत असतो. आणि नक्कीच ह्या हिंद केसरी मानासाठी प्रत्येक शेतकरी झटत असतो, प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळेच नक्कीच सांगलीकर आणि कासेगावकर आनंदी असतील, खुश असतील, कारण की त्यांच्या मैदानाला, त्यांच्या भागातील मैदानाला हिंदकेसरीचा मान मिळतो आहे. आपण जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यात कोरेगाव हिंदकेसरी आहे, त्याचबरोबर पुसेगाव हिंदकेसरी आहे, एक जुनं आणि पारंपरिक सर्वात पहिलं मैदान. पेडगावचं हिंदकेसरी मैदान आहे. पण सांगली जिल्ह्यात एकसुद्धा हिंदकेसरी मैदान नव्हतं, त्यामुळे नक्कीच कासेगावकर आणि सांगलीकर खुश असतील. मित्रांनो, आता हे कासेगावकरांचं हिंदकेसरी 5 लाखाचं मैदान, या मैदानात लखन छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन येणार आहे. जर लखनचा पायरा बाकासूरसोबत नसेल तर सांगितलं जातं की आझादबरोबर 100% पायरा फिक्स झाला आहे. आणि जरी आझाद नसेल, 99.99% आझाद असेल आणि 1% आपण धरूया की लखनसोबत पाहिजे आपल्याला दिसू शकतो, कारण की आता जवळजवळ खरे पायरे समोर यायला लागलेत आणि त्यातच एक नाव लखनसोबत जोडलं जाते, ते म्हणजे बैजा. लखन आणि बैजा आपल्याला या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळू शकतात. तुमचं मत काय आहे, लखनसोबत नक्की कोण दिसेल, कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी डोपिंग टेस्ट हा एक नवीन मुद्दा चर्चेत येतो आहे आणि 18 तारखेला जे बारामती जिल्ह्यात मैदान, बारामती येथे मैदान होणार आहे, त्या मैदानात डोपिंग टेस्ट घेणार आहे असा त्याने निर्णय घेतला आहे. आणि उद्या एक सर्वात मोठं मैदान आहे, त्यामुळे या मैदानातसुद्धा डोपिंग टेस्ट होऊ शकते, कारण हे मोठं मानाचं मैदान आहे. या मैदानात नक्कीच मोठमोठे महारथी येणार आणि शक्यता आहे जे सगळेच करतातच नाही, पण जे करतात ते नक्कीच उद्या मोठं मैदान आहे, त्यामुळे डोपिंग टेस्ट होऊ शकते असं मला तरी वाटते. डोपिंग टेस्टबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. डोपिंग टेस्ट उद्याच्या मैदानात झाली पाहिजे का नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. माझ्या मतानुसार तर उद्या झाली पाहिजे, कारण की एक मोठं मैदान आहे. त्यांनी संघटनेने निर्णय घेतला आहेच की कधीसुद्धा आम्ही जसे की पोलीस धाड टाकतात अचानक, तसं कधीसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार उद्या होऊ शकतं सेमी झाल्यानंतर, बघूया.